नमस्कार मंडळी, सरोज वर्ल्डमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. मी सरोज. आज आपण मशरूम मसाला बनवणार आहोत. मशरूम मसाला हा आता ह्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये खाण्यासाठी अतिशय उत्तम असा आहे आणि छान आपण चिकन खाल्ल्याचा भास होतो. ही भाजी खाल्ली की अतिशय उत्तम होते आणि त्यामुळे मी मशरूम आणलेले आहे. आणि मशरूम कसे साफ करायचे तेव्हापासून मी तुम्हाला सांगणार आहे. हे मशरूम घेतलेले आहे, ते स्वच्छ पाण्याने आपण आता धुवून घेणार आहोत. दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचे आहे, कारण त्यावरती जो जी माती असते, जी क खर असते ती आपल्याला काढून टाकायची आहे. मी आता ह्या पाण्याने धुवून मग नंतर परत नळाखाली स्वच्छ पाण्याने धुणार आहे. आणि धुवून घेतल्यानंतर आपल्याला ते कसे सोलायचे आणि कसे कापून त्याची कशी भाजी करायची हे मी तुम्हाला सगळं सविस्तर सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. अतिशय सुंदर अशी भाजी होते. आणि हे पहा, आता आपण स्वच्छ धुवून घेतल्यानंतर तिला आता दोन काप करून घेतलेले आहे. आणि दोन काप करून घेतल्यानंतर जी दांडी आहे ती दांडी काढून घ्यायची आहे. आणि दांडीच्या भागापासून ते पूर्ण मशरूमच्या टोकापर्यंत वरती अलगद असं साल निघतं आणि असे साल काढून आपण घेणार आहोत प्रत्येक मशरूमचे. आणि असे त्याचे उभे काप करून घेणार आहोत. उभे काप करून घेतल्यानंतर हे जे काप आहे हे काप आता आपण पाण्यात टाकायचे नाही आहे, आपण हे एका कटोऱ्यामध्ये असेच ठेवून द्यायचे आहे. हे काप जर आपण पाण्यात टाकले तर भाजीला जास्तच पाणी सुटतं. आणि भाजीसाठी आपण आता आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे, एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे, कोथिंबीर धुवून चिरून घेतलेली आहे, मीठ लागणार आहे, हिंग आहे, जिरं आहे, कढीपत्त्याची पानं आणि टोमॅटो लागणार आहे. सुक्या मसाल्यांमध्ये आपण हळद घेतलेली आहे, वार्षिक लाल तिखट घेतलेले आहे दोन चमचे, हे किचन किंग मसाला आहे आणि चिकन मसाला देखील आपल्याला यात घालायचा आहे. चला तर मग आपण कढई ठेवूया. एक कढईमध्ये आपण तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण आता जिरं टाकून घेणार आहोत. जिरं आपल्याला छान फुटलं तेलामध्ये की मग नंतर आपण त्यात कढीपत्त्याची पानं टाकून घेणार आहोत. अतिशय सुंदर होते ही भाजी, स्किप करू नका. त्यामध्ये आपण आता हिंग थोडासा टाकून घेणार आहोत आणि आलं लसणाची पेस्ट, कांदा आणि टोमॅटो असे एक एक करून आपण सगळे जिन्नस यामध्ये तेलामध्ये टाकणार आहोत. कांदा तुम्ही बघत असाल मी मोठ्या फोडी केलेल्या आहे कांद्याच्या आणि टोमॅटोच्या देखील मी मोठ्या फोडी केलेल्या आहे. का ते तुम्हाला मी आता पुढे तसं सांगणारच आहे. हे आता आपण कांदा आणि टोमॅटो छान तेलावरती परतून घ्यायचा आहे. अगदी गुलाबी रंगावरती होत नाही तोपर्यंत आपण कांदा आणि टोमॅटो छान, अगदी टोमॅटो मॅश होत नाही इतपत आपल्याला ते आता छान हलवून घ्यायचं आहे. मशरूम टाकायची घाई करायची नाही आहे आणि ते शिजण्यासाठी आपण.
आहे. दोन तीन मिनटाची छान दणकून वाफ काढल्यानंतर थोडासा टोमॅटो मॅश होण्याला आलेला आहे. त्यानंतर आपण आता त्याच्यामध्ये सुके मसाले घालणार आहोत. त्याच्यामध्ये हळद, वार्षिक लाल तिखट आणि किचन किंग मसाला आणि चिकन मसाला अशा पद्धतीने आपण यात टाकून घेतलेले आहे. आणि छान हे सर्व जिन्नस आपण हलवून घेणार आहोत. हलवून झाल्यानंतर त्यामध्ये एक सिक्रेट इन्ग्रेडियंट टाकायचं म्हटलं म्हणजे आपण यामध्ये खोबऱ्याची अर्ध्या खोबऱ्याची जी वाटी आहे ती मी जाडीबर्डी अशी कापून मिक्सरमध्ये त्याचे बारीक असं कूट करून घेतलेलं आहे. आणि त्याच मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून मी आता हा जो मसाला आहे हा मसाला जळू नये म्हणून मी त्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे. आणि या मसाल्यात पाणी घालायचं आहे, पण मशरूमची भाजी मशरूम टाकल्यानंतर अजिबात पाणी टाकायचं नाही आहे. हा मसाला शिजण्यासाठी म्हणजे थोडक्यात कांदा, टोमॅटो हा सगळं मिळून येण्यासाठी आपण यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. आणि आता आपण झाकण ठेवून त्यावर छान त्याला तेल सुटू देणार आहोत. एक दोन मिनटं छान वाफ काढून घेतल्यानंतर आपण बघणार आहोत की मसाल्याला तेल सुटलं आहे किंवा नाही. तुम्ही आता पाहतच असाल की मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे आणि या तेलामध्ये कांदा आणि टोमॅटो छान मॅश हो झालेला आहे. आणि आता या स्टेजला आपल्याला मशरूम टाकायचे आहे. मी मशरूम कोरडेच ठेवले होते, धुवून घेतल्यानंतर कापून झाल्यानंतर अजिबात पाण्यात टाकायचे नाही आहे. आणि आता चवीनुसार मीठ टाकत आहोत. चवीनुसार मीठ टाकल्यानंतर ह्याच मशरूमला आता अंगचं पाणी सुटणार आहे आणि त्यातच आपण थो म्हणजे मशरूम शिजवून घेणार आहोत, वाफेवरती शिजवणार आहोत. आणि थोडासा म्हणजे अगदी किंचित असा पाण्याचा हपका आपण यावर मारून घेणार आहोत. आणि मग नंतर झाकण ठेवून आपण दणकून दोन ते तीन मिनिटाची छान वाफ काढून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने थोडासा पाण्याचा हपका यावर मारायचा आहे. अग अगदी जास्त पाणी जर यात ओतलं तर मशरूमलाही पाणी सुटतं आणि आपण टाकलेलं पाणी मग ती भाजी पातळ होते आणि मग ती व्यवस्थित लागत नाही. त्यामुळे पाणी न टाकता ती वाफेवर शिजवायची आहे. चवी आपण कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. दोन तीन मिनटं मध्ये मध्ये आपण हलवून घेणार आहोत. हे पहा, मशरूमने पाणी सोडायला सुरुवात केलेली आहे आणि अशा पद्धतीने अधूनमधून आपण भाजी हलवून घेणार आहोत आणि परत झाकून छान दणकून अशी वाफ काढायची आहे. मशरूम शिजायला जास्त वेळ लागत नाही, मऊ असल्याकारणाने मशरूम लगेच शिजतात. हे पहा, मशरूमची भाजी किंवा मशरूम मसाला बनवून तयार आहे. आता आपण त्यावरती छान आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि त्यावरती छान कोथिंबीर गार्निशिंग करणार आहोत. मशरूम मसाला मी बनवलेला आहे. मशरूम मसाल्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये ही रेसिपी शेअर करा. आणि आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेणार आहोत. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. हे पहा, आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेत आहोत.
मशरूम मसाला ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मी परत एकदा सांगते, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. ही रेसिपी तुम्ही कुठून पाहत आहात हे देखील मला कमेंट्सद्वारे कळवा, म्हणजे मला कळेल की माझी रेसिपी कुठपर्यंत पोचते आहे. आणि ही रेसिपी शेवटपर्यंत पाहिली.
धन्यवाद.